नमस्कार, MK News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. प्रभाग तेरा मधील समस्येबाबत खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्याशी चर्चा. नगर माननीय खासदार सुजयदादा विखे पाटील यांनी मार्केट यार्ड येथील भारतीय जनता पार्टी व्यापारी आघाडीचे सरचिटणीस हर्षल बोरा यांच्याशी घरी सदिच्छा भेट दिली. यावेळी त्यांचा सत्कार हर्षल बोरा यांनी केला व त्यांना प्रभाग तेरा मधील विविध समस्यांचे निवेदन देऊन त्यांच्यापुढे मांडल्या व चर्चा केली. यावेळी भाजपाचे दक्षिण जिल्हा अध्यक्ष दिलीप भालसिंग, बाबासाहेब सानप, निखिल वारे, व्यापारी आघाडीचे अध्यक्ष महेश गुगळे, नितीन शेलार, बंटी ढापसे, रुद्रेश अंबाडी तसेच अभि बोरुडे, अमोल निस्ताने, नीरज राठोड, सुरेश लालबागे, लक्ष्मीकांत तिवारी, देवेंद्र दुधाले आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. या समस्या सोडवण्याचे आश्वासन सुजयदादांनी दिले. त्याचप्रमाणे येणाऱ्या महापालिकेत युवकांना प्राधान्य देण्यात येईल असे संकेत दिले. प्रभाग तेरा मधील ओपन स्पेस विकसित करण्याबाबत आणि कमी दाबाने होणारा पाणीपुरवठा या समस्या सोडवण्याचे त्यांनी आश्वासन दिले. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.